नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईची झाली आता सकाळची सुरुवात. डाळ भात बनवला, भांडे घासले आणि मस्त टमाट्यात ठेसा वाटला. आज शनिवारी म्हणलं आज काहीच नाही, आता डाळच बनव म्हणलं, फिकं वरण बनवलं. भाजीचं पण लय टेन्शन असते आहे ना छकू, काय भाजी बनवाव काय भाजी बनवा म्हणलं आता डाळ भातच बनवा, आता भैया लवकर येईल.
मम्मी तुझ्या घरात लय अंधार येतो ना.
हा स्वयंपाकाच्या घरात नाही अंधार येत, पुढच्या घरात लय अंधार येतोय म्हणून तिथं काढत नसते मी. आणि आज मला लय कटाळा आलाय लय लगे. पंखा बंद कर म्हणलं, लय आवाज येतोय, भैया घरी असल्यावर पंखा बंद करू देत नाही. आणि तुम्हाला तर सांगितलंच होतं बन्याला अटकली होती म्हणून, तर डबल म्या पाते आणायला लावलेत काल. तवा जास्त दिवस नव्हते झाले हे पंख्याचे पाते आणले तवा, मग ते पा कालच लावलेत ते नवे. भैया म्हणू लागला म्हणे मम्मी लय गरमी व्हायला लागली, याचे पप्पा म्हणे त्यालाच चालवा म्हणे, काय गरज नाही म्हणे लावायचं कुठं तरी म्हणे गरमी व्हायला लागली म्हणे, त्यानं कोणची वस्तू आणली तर बिघडवती म्हणे, कोणची वस्तू आणली तर बिघडवती, मलाच बोलू लागले म्हणे, काय गरज होती का म्हणे त्या पंख्यात बन्याला अटकायची. तर मग छकुला पण हसू येऊ राहिलंय आमच्या. तर जेव्हा ते पंखा लावला तेव्हा ते नाही ते पाते लावलेत, म्हणजे आपल्या इकडं पाते म्हणते ते पंख्याचे पानं म्हणतात आपल्या इकडं आहे छकू, ते पानं लावले पंख्याचे तेव्हा हवा फिरायला लागली, नाही तर जास्त दिवस नव्हते झाले ते लावून. बन्याला अटकली होती मायाकडं त्याच्यात. कशी अटकली होती छकू, तुला काय करायचंय आता? हा कपडे राहिले थोडेसे आहे ना, गरमी व्हायली का पंखा बंद केला तर? कर मग पंखा चालू, मी स मागच्या घरात स्वयंपाकाच्या काढते, मग कर चालू. भैया नाही आला अजून आपला, कधी येतोय काय माहिती आता. हरसू पण अकरा वाजत आले का का थोडा टाइम आहे काहीतरी.
नाही नाही, पावणे अकरा वाजले.
तू काहून नाही जोऱ्यान बोलत, काय लाजायचंय त्याच्यात?
लय
लाज काय वाटायची छकू दीदी, खूप मेहनत करावं लागती ग हेडो काढायला. छकू दीदी तुला काय लाज वाटती? मला ह्याच घरात हेडो काढायला चांगलं वाटते, एकदम उजीड.
उजेड येते म्हणून मम्मी उजेड येतो तिथं.
हा हा उजीड येतो ह्या घरात लय, ह्या घरात भारी पण वाटतंय लगे, मस्त असा उजीड येतोय, उजीड एकदम उजीड येतोय. डाळ भात बनवलाय, पोळ्या राहिल्यात आता पीठ भिजून ठेवलंय, आता करावं लागन पोळ्या. भैया आल्यावर करीन गरम गरम परोठे बनवून देईन त्याला वरणासोबत. थोडासा भात बनवलाय. मला काय वरण खाऊ वाटत नाही बाई छकून, तुला नाही छकू दीदीला लय वरण खायचा कटाळा येतोय हाय ना ग दीदी?
असं ठेवते मला लय कंटाळा येतो.
हा मला लय कटाळा येतोय.
मम्मी
तू काय करती ग? सकाळी बाहेर कशाचा तरी भांडणाचा आवाज येऊ लागला जोऱ्या जोऱ्यानं. आलं का पाणी?
नेमकं पाहून आली मी.
ते पाणी आले दादा, इथून लोक आले होते आणि ते हे घेऊन छकू संपलं काय का त्याचं पाणी, मग डबल गेला काय का पाणी आणायला. दर दिवस पाणी घेतो आपण तरी आपल्या जार मध्ये पाणी नाही राहत बाबा या थर्मास मध्ये. कठीण आहे, लय लेकरं पाणी सांडवतेत आमचे. आला का होते दादा? दीदी
हा गं मम्मी.
थर्मास धुवून ठेव. आला वाटते ते दादा पाण्यावाला. आता छकू दीदी घेईन पाणी, मी हेडो काढायला लागले तर प- पाणीच नव्हतं पियायला. मग भैया आला असता तर गरम पाणी होतंय, मग भैया आला असता मग तिला तिकडं जावं लागन ते दूध भांडं घ्यायसाठी. थोडं पाणी उरतंय तर घेत असती, तर तेवढंच मग पाणी क थोडं पाणी पिते, जास्त पाणी सांडवते. थोडा उशीर झाला तर स्वयंपाकाला पाणी ठेवत नाहीत आमचे लेकरं. थोडंसं प्यायचं, लय सांडवायचं, लय सांडवायचं, लय का लय पाणी सांडवतात. दिवसभर असंच चालू असतंय आमच्या लेकरायचं, लय पाणी सांडवतात. जा घे ना, नाही तू नाही ये त्याच्यात, घे घे जाय, तुला नाही येऊ देत बळजबरी घेत नसते मी एवढं. आता मला पोळ्या करावं लागन आणि आता काहीतरी भाजीपाला नाही आला, नाही तर आज वाटत होतं काहीतरी वांगे घ्यावं म्हणून. काही काटाळ वांगे तर इकडे येऊच नाही राहिले, असंच व्हायला लागले, वांगे यायना काहीच यायना. किती मार्केटात पण भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये पण वांगे येऊ नाही राहिले. वांग्याची भाजी मला लय आवडते पण यायना, तसंच व्हायला लागले आता.
मम्मी, ते मामा खाली देऊ राहिले.
मग येतील ना ते तर खाली द्यायला लागले, वर यायना का द्यायला?
हा.
का बरं लोक चाललेत का घेऊन?
हम्म.
हां येतील नाही येतील.
येते ना.
पाऊस सुरू असला तेव्हा ते दादा खाली बोलावतात, मग ते पण पाणी घ्यायला देव देव कटाळतेत ना चिखला पाण्याचे. एक दिवस तर पप्पाला खालीच बोलावलं होतं सगळ्या माणसा माणसानं, मग जार उचलू उचलू आणले होते. म्हणे मी नाही येत म्हणे आता मी लय थकलो म्हणे पावसाचं, म्हणजे मागं झडगत तसं सुरू होतं. आणि आता बरेच दिवस झालेत, आज सांगितलंय सुरतलं पाऊस येणार आहे म्हणून लय. बर छकू थोडा काहीतरी सटकारा आलाय, जास्त काय सटकारा नव्हता आला सकाळी.
पाऊस पडला थंड थंड पडते जाऊ वातावरण.
बाई असा पाऊस पडाव मी म्हणते सुरतलं लय पाऊस पडाव तेव्हा आम्हाला थंड वातावरण होईल. सुरतलं पहिलंच तर गरम वातावरण असतंय भयान.
बाहेरची हवा तर आमच्या रूमात लागतच नाही. दिवसभर पंखा चालू ठेवावा लागतोय. दिवसभर पंखा चालू असला तेव्हा हवा लागती. छकू दिदी जाय, आले पाणी आले आता ते दादा पाण्यावाले. आरामानं बोलते म्हणून बडबड कशाची चालू आहे बापा या बाईची एवढ्या एवढ्या ना. भैया आलाय का नु? मला वाटलं ते पाण्यावाले दादाच आले का नु. हे आली माझी हर्षदा. बाळा, मीच पंखा बंद केलता कारण की लय हिडोत. हे आमचा हरसूचा शाळाचा ड्रेस. माझा हरसू आलेला आहे आणि ती माझी छकू दिदी. तिचा भाऊ आला म्हणजे तवा खुश होती ती. हाय ना ग दीदी? म्हणजे बोलायला राहतोय ना मग तिचा भाऊ तिला. ते काय जास्त येणार नाही भावांना बहिणींना, थोडेच काहीतरी येते. त्याला काय घेत नसते मी. बळजबरी कशाला करायची लेकरायला येडं? बळजबरी करून काय घेऊ वाटत नाही लेकरायला. <laughs> डाळ भात बनवलाय भैया. हरसू भैया, डाळ भात <laughs> आमच्या भैयाला. चला आता भावांनो बहिणींनो, आपला होईन एवढं मोठा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं मध्ये.